माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी विठ्ठल जाधव यांच्या उंदरीन सुंदरीन या कविता संग्रहातील आई माझी ही कविता सादर करीत आहे. आई माझी लेकराची वाटी, आंधळ्याची काठी, छप्पराची ताटी, भाकरीची पाटी. आई माझी गाडीचं इंधन, कपाळाचं गोंधन, अमृताचं ताम्हण, चाकाचं वंगण. आई माझी मळ्याची माती, भूमीची आरती, दिव्याची वाती, संताची संगती. आई माझी गव्हाची कुडी, पिकाची सुडी, सज्जना झोपडी, चंदनाची छडी. आई माझी शिवाची जिजाई, जिजाची शिवाई, लेखणीची शाई, जगाची आई, जगाची आई. धन्यवाद.